छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संपूर्ण भारतामध्ये भगवान महावीर जयंती महोत्सव सार्वत्रिक साजरा केला जात असतो. त्याचप्रमाणे गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जैन मंदिर या स्थळावर जैन धर्माचे महिला, पुरुष भक्तगण, गावातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक एकत्र येऊन अहिंसेचा मार्ग दाखवून जगाला प्रेमाची शिकवण देणारे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थकर भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या जैन मंदिरात सकाळी त्यांच्या मूर्तीचे पूजन आणि अभिषेक तसेच आरती करून गावातून भगवान महावीर यांची प्रतिमा घेऊन मिरवणूक काढण्यात आली. तसेच गावामध्ये घरोघरी पूजन आणि अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मंदिराचे अध्यक्ष श्री हरिश्चंद्रजी खैर, उपाध्यक्ष जयंत खैर, सचिव श्री शरद नागमोते, श्री अजय यावले, शरदजी गल्ले, संदीप भाऊ खैर, आशिष खरकाडे, केतनभाऊ नागमोते, कुंदनभाऊ खरकाडे, सतीश भाऊ खरकाडे, शालिनीताई खैर, सुचिता बेराड, साधना नागमोते, प्रांजली खैर, राधा नागमोते आदी मंडळी उपस्थित होते.
श्री पार्श्वनाथ जैन मंदिर शेंदोळा खुर्द या ठिकाणी दरवर्षी महावीर जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येते. महावीर स्वामींची या मूर्तीची दरवर्षी मिरवणूक काढण्यात येते आणि सकाळी अभिषेक करण्यात येतो. सर्व समाज बांधव या ठिकाणी जमतात. या ठिकाणी जैन समाजाचे वीस घरं आहेत आणि हे वीसही घरातील लोक महावीर जयंतीच्या दिवशी एकत्र होतात. श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर हे <clears throat> जवळपास दोन हजार दहा साली पूर्ण झालं आणि दोन हजार दहा साली विधी प्रतिष्ठा पूजा करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्याचा वर्धापन दिन दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या उत्साहात गाव जेवणासह तरुण मंडळींनी साजरा केला आणि या मंदिराचा अध्यक्ष म्हणून मी हरिश्चंद्र पदमसा खैर या मंदिराचा अध्यक्ष असून सात जणांची बॉडी आहे आणि हे मंदिर रजिस्टर्ड आहे. त्याप्रमाणे सर्व जैन बांधव शांततेने या गावात मोठ्या आनंदाने राहतात, इतर समाजालासुद्धा सहकार्य करतात आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा <clears throat> यावर्षीसुद्धा महावीर जयंती साजरी करण्यात आली.
आणि अभिषेक करण्यात आला. सकाळी अभिषेक केल्यानंतर प्रसाद वाटण्यात आला. यावर्षी गावातून मिरवणूक काढण्यात आली नाही. याचं कारण असं की गावात एका चांगल्या बाईंची मृत्यू झाला आणि त्याच्यामुळे गावातून सर्व गावाला दुःख झालं, त्यामुळे गावातून मिरवणूक काढण्यात आली नाही आणि त्या बाईला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अशा पद्धतीनं हा उत्सव.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.